हाय हॅलो नमस्कार आणि welcome. आम्ही चाललो चव्हाण बाबांकडे. तिथे हाऊ आहे आज. काय आहे बाबू? पीच आहे. पीच नाही, कोकू आहे. कोकू कोकू सांग. हां तर कोकू आहे. तुला आवडते ना पीच पण आणि कोकू पण? हां तर आम्हाला कोकू खायची आहे आणि पोपटी त्या दिवशी बायन आमच्या पोपटी केली खाल्या नाही, त्यामुळे आज खाणार खाणार ना बाबू? हां तर बाय आज खाणार हा. आणि आज सगळी होती पप्पू, अनिकेता, माधव, खुशी आणि मी चाललोय. आणि चला तर इकडे रस्त्याचा पाईप घालूचं काम चालू आहे. सगळी माती रस्त्यावर टाकली आहे, त्यामुळे गाडी आणता येईल नाही, चलत जाता सगळी पुढे गेली. तर फायनली आपण घराकडे येईल. प्लॅनिंग होता काहीतरी बाहेर जाऊन प्लॅ करूची, पण अचानक बदलला. तर ती मॅच आहे आणि तिकडे बाबू मॅच बघता आणि हे चिकन सगळा बारीक करू आपण खुशीक लावला, धुलेला हळद वगैरे लावून. तर इकडे खुशीक काय लवकर होई नाही म्हणून पणग्या बसला आणि जवळजवळ पुरा करत आणले नाही. खालास काय गो थोडासा कमी कसा आला? तर इकडे आमचा चिंग्या बघता मॅच, पण चिंग्या किती विकेट गेली आणि किती स्कोर झालो ह्या काय कळत नाही, पण मॅच बघता. चिंग्या किती कोणाबरोबर मॅच हा?
माहित नाही.
मग तू बघतेस कशी? काय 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 करतो बघताना? हा काय
माहित नाही माका, मी धरून जाते, तू बघतस.
मगाशी इथे काय बघतोस तू? <laughs> तर चिंग्या लाजता. इकडे बटाटे चिकन नको असतात त्यांच्यासाठी पोपटीत बटाटे रताळी वगैरे घातली जातात.
ज्यांका चिकन नको असता.
आपल्याकडे बटाटे आणलेले आहेत आपण, ते बटाटे घालणार आहोत. मागच्या वेळी खुशीक सगळा दाखवून ठेवलेला, त्यामुळे आता माका जरा बरा पडता, शूटिंगला वेळ भेटता. इकडे चिंग्याची मॅच चालू आहे. तिकडे महादू आणि लाडू शेकोटी पेटवण्याची तयारी करतात, ज्या शेकोटीत आपण पोपटी शिजवणार आहोत. पोपटीसाठी लागणारा सगळा सामान जात आपण एकटे केलेला. आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला आधी चिकनला चिकन मसाले जे आहेत वेगवेगळे, त्याचप्रमाणे आलं लसूण पेस्ट. आपलो पोपटीचो आधीचो व्हिडिओ होतो त्याच्यात आपण हे सगळं दिलेला. आणि इकडे सगळ्यांचो एवढं गोंगाटा की सांगणं देखील शक्य होत नाही, तरी देखील जेवढा शक्य होईल तेवढा तुमका सांगायचा प्रयत्न करतोय. तर आपण चिकन मसालो, गावठी मसालो लावून घेतलेलो. त्याचप्रमाणे एवढ्या याच्यासाठी चिकनसाठी आपण दोन लिंबा पिळून घेतली आहेत आणि ती दोन लिंबा वगैरे पिळून तो मसाला आपण गावठी घालतो, कारण चिकन मसाल्याचं तेवढं फ्लेवर येऊचो नाही, थोडं कमी पडत.
सगळीजणं बघतात, बायचं पण बारीक लक्ष आहे सगळ्यावर. आणि आपण जी पोपटी करणार आहोत ही सगळीजणं मिळान खाणार आहोत. या सगळ्यांका पोपटीचो जेव्हा व्हिडिओ बघितले नी, अजून देखील माझे मित्र मैत्रिणी वगैरे आहेत त्यांका देखील तो व्हिडिओ आवडलेलो आणि सगळ्यांची पोपटी खाऊची इच्छा होती, पण सगळ्यांची ठिकाणं वेगवेगळी असल्यामुळे तर शक्य होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतास आपण आलं लसूण पेस्ट बनवून घेतला. तुम्ही बाजारातली आलं लसूण पेस्ट घेतलात तर तेवढं ते का फ्लेवर पण येत नाही आणि तेवढी मजा येत नाही. त्यापेक्षा घरी जर आला लसूण समप्रमाणात घेऊन थोडीशी हिरवी मिरची घालून जर पेस्ट बनवलात तर ही फ्रीजमध्ये आठ दिवसापर्यंत राहूसुद्धा शकता आणि तिकडचा जो फ्लेवर येतात तो खूप डार्क असताना चांगला असता. तर हे सगळं मिक्स केल्याच्यानंतर आपण याच्यात अजिबात तेल वापरत नाही आहोत. त्याचे आपल्या साधारण जेवढी माणसं असतील तेवढ्यांका प्रत्येकाच्या हातात एखादी पुडी देऊ शकता किंवा जे आपल्या ठेवू बरे पडते
हे
आवाज सपोर्ट करणार आहे.
अशा आकाराच्यो पुडियो बांधायचो.
हे पपन दादा मेन काम करून आपल्या असिस्टंटकडे देत आहेत.
आम्ही उगाच
असिस्टंट काय करतायत प्रयत्न बघू आता. हा, असिस्टंटना कॉपी पण नाही जमत आहे.
चिकनच्यो पुडियो बांधून आपण पोपटीत लावू शकता अशी रेडी झाली होत. त्याच्यानंतर जो काही मसाला वगैरे उरलेलो त्याच्यात पुन्हा थोडं मसाला ॲड करून आपण सगळे जे बटाट्याचे फोडी होते ते चांगले त्यांका इतर साहित्य लावून घेतला. तर एका साईडला काढून घेतलं आणि सगळ्यात जो उरलेला चिकटलेला जा त्याचो काय उपयोग होणार नाही आहे, तरी देखील आपण असाच मटारच्या जे शेंगा त्यांका लावून घेऊया, जेणेकरून फुकट न गेला याचं समाधान.
आपल्या चौघांका वास.
आणि ज्याप्रमाणे आपण मागच्या व्हिडिओत लेअर लावले त्याप्रमाणे मडकीत लेअर लावून घ्यायचे.
एकदा ब- ह्या मसाला तुझा टाक ना तू.
त्याच्या मडकीत चिकटून जेवढा लेअर असता तो पूर्ण भांगरुडीच्या पाल्याचो द्यायचो, कारण तो पूर्ण जळता करपल्यासारखो त्याचो एक फ्लेवर असता वासाचो, तो आपल्याक येणार चिकनला आणि आपलं चिकन करपणार नाही.
किती लाव हॉस्टेल आहे ना.
असे दोन फायदे होतात त्याच्यामुळे.
हॅलो हॅलो,
तर आपला जो साहित्य होता मी माणसांचा हिशोब घातलो तर आपण साहित्य थोडा वाढवला आणि तर एका मडकीत पोपटी लागणं शक्य नव्हतं आणि आपल्याकडे दुसरा मडक्या नव्हता.
कट्यावर बाजू करून.
मग आपण माझा जर बिर्याणीचा छोटा मडक्या ज्याच्यात मागच्या वेळी बिर् पोपटी बनवली होती त्या मडक्या देखील आणलेला आणि सगळं आपण सरळ लावून
हो, येताना चालू होईल ना.
हे नवर नवीन कवर लावून आणलं, दोनच काढला मग.
घेत आहोत एकदा. तर आपली पोपटी लावण्याची पद्धत बघा.
नाही, ते तेच करतात आम्ही.
पडतात.
त्या पण घ्या आमचा.
पहिलं माका विचारता कोण पण.
हा हा बघ, घराकडे गेला.
थांबा जरा.
भेटत तुका. हा.
तसं झालेला नाही सुजय टायमात खात्याचा काय माका माहिती नाही, पण ते सुक्याचा काढून टाका ना पाणी. काय सुक्या गोळा
असं तर काय नाही होत. हा झाली झाली.
नाही माझ्याकडे पण एकदा ती देऊ घ्या.
मी नसते, मी शाळेत बोललो.
हा हा असं झालं इथं होय ना असं आली आली. हे आहे, लाव शूटिंग काढा.
हा तो कोण लाडू आणा स्पेशल.
तिकडे लाडू आहे आहे काढा लावले तकडे काय.
झाली आमची.
तर शेकोटी जोरात पेटली आणि ही सगळी जण बघतात कधी एकदा होता आणि कशी होता ती. अनिकेतसाठी स्पेशल बनवलेली आहे. तर अनिकेतचा प्लॅन हा मुंबईत अशी जाऊन रूमवर बनवची आहे, सगळ्यांका बोलावून ही सगळी जण बोलावणार. आणि ही पोपटी, आमचं लक्ष आगीपेक्षा जास्त मडक्यांवरच आहे.
अबे आकडे भाऊ, हे बघ, आकडे भाऊ.
आणि पपो पपो ज्या साईडना पेटत नाही त्या साईडना पेटवता. तू नक्की फुकतं कशा, आग इजूसाठी की पेटूसाठी? शेकोटी तर चांगली पेटली आहे, पण बायच्या बाजू इकडे बारक्या कुत्रा येईल आणि त्याची कळ काढूची मूड झालो बायचो. तर बघूया आपण बाय कशी कळ काढता तिची ती.
हे बदल आता चला बस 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 जमलं आता, जमलं बस. त्या काही कोण देवत नाही, काही नाही.
जवळजवळ अर्धो तास आपण चांगली पोपटी जी होती ती शेकोटीत भाजून घेतली आहे. मडकी देखील लाल झाली आहेत आणि साधारण एवढ्या वेळात पोपटी चांगली शिजते आणि आपली देखील शिजली आहे. जेव्हा आपण मडक्या परतणार तेव्हा त्याच्यातनं जो वाफ येतात त्याच्यावरनं अंदाज येता. तरी बघू शकता वाफ भरपूर होती. एवढी वाफ इली म्हणजे अंडी देखील चांगली शिजली आहेत. चला आता मडकी काढून घेऊया.
तो डायरेक्ट उभ्या.
कुठं आहे चला इथं
हे बघ असं असं हे बघ असं.
त्याच्यातला वास मस्त येईल.
म्हणजे मुळापासून ओढ ना, मुळा गरम होत.
मग सगळा
पूर्ण गरम आता.
तर सगळा मांडणी केल्यानंतर हा आता येतं.
वाटणी करूची असता.
हा येईल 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 येईल.
एक पीस ह्या झाली
सुटली.
कुठली?
हम्म.
हा हट.
बाप्पा ये बापू पुढे जेव्हा एक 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 सुरुवात करा.
हे काय घ्यायचं?
पुढे कोणा पत्रावळी पत्रावळी बद्दल पाहिजे पुढे होती तर सांग.
पाणी पाणी
काय भांडे आहेत
पण
बा जरा थांब जरा.
दोन पाणी.
तू पण बघू.
तू कुठे चालली?
तो चालला आत्ताच्या पाटणा गेला.
कलेजी कोणा गेली असतात?
गप तोंडात टाका.
आजी देवची पाठी देवा.
अरे ह्या
दादा
तो काय आणून ठेवलं?
हे एक एक अंडा घ्यावा,
काय नाही आधी हे असं खायचं, मग भात घ्यायचा.
एक एक अंडा घ्यावा पाहिजे. दोन दोन बटाटे घाला आणि एक एक अंडा घाला.
बाळा कोको खात नाही आता. कोको आहे बघ, खाऊ बघ.
बटाटे घे.
आमचा खाऊ नाही लागत तरी व्हिडिओ करायचो.
अंड्या घे, बटाटे घे.
काय आता
तू इथं आता कुकू खाऊक तयार नाही.
अंडा घेवा या.
माका पण दाखव.
काय होईल ना?
हा खाणार ना.
बटाटे घे.
घ्या बटाटे घ्या.
अरे
किती घे.
दोन बटाटे घे. या कंडा घ्यावा काय.
आमटीचो टोप आणून ठेवतोय. आमटीचो टोप आणून ठेवतोय, मग परत उठाक नको. संपला अंडा याच्यातला. गो हा अजून एक परत ते बघ, ती परत आणा.
हा मग त्याच्यात.
थांब बाबू, उठ.
सध्या नको.
लागतात ना गोड.
एक नंबर.
चिकन देते मी तुम्हाला, मटर देतो.
काय नको.
मस्त शिजला. आणि अनिकेत चिकन सोडून मटर सोडता.
एक नंबर, एक नंबर. हा बोल.
भांड्यानंतर ताटातच टकली घातली मी.
अरे हे का ह्या नाही होता.
पोपटी अशीच खाता येतं, त्याच्यासोबत तुमका इतर काय भेटत नाही, त्यामुळे आपण भात डाळ स्पेशल बनवलो होतो वेगळं. कायम चिकन पार्टी केली की सगळ्यांचं लक्ष आमच्या ताटावर असतं, पण ही अशी जास्त घट आणि अशी पातळ जास्त माणसं असतात ती जास्त खातात. आम्ही मधले आम्ही आम्ही मधले आहो, ते लगेच उठताव. ह्यांचा समाज नाही घेत नाही आणि ह्यांचा जास्त समाज नाही घेतात.
टोमॅटो लास्ट पर्यंत ठेवतो.
ह्या दोघांनी बारक्या मारक्या एकट्यानी सपवले नाही
बाबा काय हाय त्या परातीत काय
आणि हे समाजता नाही म्हणून ह्यांचा सगळा कचरो कडे आणून टाकलेलो. अशा प्रकारे आपण पोपटी पार्टी केली. अनिकेतची खास इच्छा होती ती भागून टाकली.
पण तंदुरी पार्टी करूया.
हा आता तंदुरी पार्टीचा प्लॅ प्लॅनिंग चालू आहे. इकडे बाय कंटाळला अंडू खाऊ.
घेणार घेणार.
हा हात दाखव, टाटा कर सगळ्यांना. चला टाटा बाय बाय. तर पार्टी तर झाली हा, बायची एक्स्ट्रा चड्डी आणलेले हो आणि ह्या मडक्या जा कमी पडला त्याच्यात तरी कमीच दिले नाही आमका. पण आता आम्ही चालला, भांडी घासूची वाटली आमची, पळताव लवकर.
भरलेलं नाही हा.
बायमुळे तेवढं फायदा झाला. चला.